नांदेडच्या लोह नगर परिषद निवडणुकीत यावेळी ज्या गोष्टीनं सर्वांचं लक्ष वेधून घेतलंय ती म्हणजे भाजपनं केलेली एक अशी कौटुंबिक निवडणूक जी थेट घराणेशाहीच्या चर्चेला आग लावते. भाजपने गेली अनेक वर्ष काँग्रेस राष्ट्रवादीवर घराणेशाहीचे आरोप करत आपली राजकीय ओळख मजबूत केली, पण आता स्वतःच एकाच घरातील तब्बल 6 जणांना उमेदवारी दिल्यानं लोकांमध्ये प्रश्नच प्रश्न निर्माण झालेले आहेत. गावोगाव चर्चा एकच आहे, ही निवडणूक की घराची ग्रामसभा? नगराध्यक्ष, नगरसेवक, प्रभाग सदस्य कुठेही पाहिलं तरी एकच आडनाव आणि त्यातही भाजपचे कार्यकर्ते 5 वर्षापासून मेहनत करत असताना तिकीट मात्र एका घरातच जात आहे. हा निर्णय स्थानिक कार्यकर्त्यांच्या मनात असंतोष निर्माण करणार आहे. विरोधक तर मुद्दाम हसतायत, ज्यांनी घराणेशाही विरोधात मोर्चे काढले तेच आज घराणेशाहीचा सर्वात मोठा नमुना बनलेत का, असा प्रश्न उभा होतोय. यामुळं लोहा कंधार परिसरातील राजकारण इतकं तापलंय की लोकांना आता निवडणुकीच्या पेक्षा या कुटुंबीय पॅनलचं जास्त कुतूहल वाटतंय. कारण हा प्रकार फक्त उमेदवारी पुरता नाही, तो पक्षाच्या भूमिकेवर, कार्यकर्त्यांच्या मनोबलावर आणि मतदारांच्या विश्वासावर थेट परिणाम करणारा ठरत आहे. आणि तेच आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तरपणे समजून घेणार आहोत. नमस्कार मंडळी, तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. नांदेड जिल्ह्यातील लोहा नगर परिषदेच्या निवडणुकीची घोषणा होताच राजकीय वातावरण तापायला सुरुवात झाली. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या कार्यकर्त्यांच्या मेहनतीवर उभ्या असतात अशी धारणा आहे. गेल्या 5 वर्षापासून निवडणुका न झाल्यानं भाजप, काँग्रेस आणि राष्ट्रवादी या तिन्ही पक्षांमध्ये कार्यकर्त्यांची ऊर्जा ही उसळलेली होती. मात्र उमेदवारी यादी जाहीर होताच सर्वात मोठा धक्का बसला तो भाजपच्या निर्णयामुळे. कारण भाजपने एकाच कुटुंबातील 6 जणांना उमेदवारी देत स्थानिक राजकारणात मोठी चर्चा रंगवली आहे. ही 6 नावं म्हणजे नगराध्यक्ष पदासाठी गजानन सूर्यवंशी, त्यांच्या पत्नी गोदावरी सूर्यवंशी प्रभाग क्रमांक 7 अ मधून आहेत, भाऊ सचिन सूर्यवंशी प्रभाग क्रमांक 1 अ मधून आहेत, त्यांची पत्नी सुप्रिया सूर्यवंशी प्रभाग क्रमांक 8 अ मधून, मेहुणा युवराज वाघमारे प्रभाग क्रमांक 7 ब मधून आणि भाच्याची पत्नी रीना व्यवहारे प्रभाग क्रमांक 3 मधून. म्हणजे नगर परिषदेत सातत्याने आघाडीवर असणाऱ्या भाजपकडून जवळपास प्रत्येक महत्त्वपूर्ण प्रभागात एक घराण्याचीच उपस्थिती दिसते. या प्रकारामुळे स्थानिक पातळीवर अनेक प्रश्न निर्माण झाले. विशेषतः कार्यकर्त्यांमध्ये नाराजी निर्माण झाली, कारण त्यांच्या मते स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका म्हणजे कार्यकर्त्यांसाठी उभारलेलं व्यासपीठ. 5 वर्ष पक्षासाठी काम करणाऱ्यांना संधी मिळण्यासाठी या निवडणुका होतात, परंतु एका कुटुंबातील 6 जणांना उमेदवारी देणं म्हणजे मेहनत करणाऱ्यांवर अन्याय असं ते स्पष्टपणे सांगत आहेत. भाजपची प्रतिमा नेहमीच घराणेशाहीला विरोध आहे अशी राहिलेली आहे.
काँग्रेस राष्ट्रवादीवर केलेले आरोप, सभांमध्ये दिलेली भाषणं, पोस्टरवरील घोषवाक्य यामध्ये भाजपने घराणेशाही विरोधी भूमिका ठामपणे मांडली होती. परंतु आता स्वतःच एकाच घरातील उमेदवारी देणं हा पक्षाच्या भूमिकेला विरोधाभास ठरवणारा निर्णय असल्याचं मतदारांमध्ये स्पष्ट होत चाललेलं आहे. सोशल मीडियावरही या निर्णयाची जोरदार चर्चा सुरू आहे आणि लोक थेट प्रश्न विचारतायत की भाजपची घराणेशाही विरोधी भूमिका केवळ मंचापुरतं होती का? या प्रश्नाचं उत्तर आता द्यायला भाग पाडत आहे. या परिस्थितीत आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी भाजप खासदार Ashok Chavan यांच्यावर सडकून टीका केली. भाजपला लोहात उमेदवारच मिळत नाहीत म्हणून एकाच घरातील उमेदवारांना तिकीट द्यावं लागतंय. पक्षांनी याची दखल घ्यावी असं चिखलीकर म्हणाले. त्यांच्या या वक्तव्यानं लोहा कंधार परिसरातील वातावरण अजूनच तापलेलं आहे. चिखलीकर यांचा लोहा हा पारंपरिक गड असून तेथील राजकीय समीकरणांवर त्यांचे वर्चस्व राहिलेलं आहे. त्यामुळं त्यांची टीका अधिक लक्षवेधी ठरलेली आहे. दरम्यान आगामी निवडणुकीत लोहा नगर परिषदेमध्ये तिरंगी लढत रंगणार आहे. भाजप, राष्ट्रवादी अजित पवार गट आणि काँग्रेस या तिन्ही पक्षांचे प्रमुख नेते आता मैदानात उतरलेले आहेत. 10 प्रभागांमध्ये 20 नगरसेवकांची निवड होणार आहे. नगराध्यक्षपदाची निवड ही महत्त्वाची असल्यामुळं तिन्ही पक्षांनी इच्छुकांची नावं मोठ्या उत्साहात मागवलेली होती. पण भाजपच्या या कुटुंबीय यादीमुळं निवडणुकीचा मुख्य मुद्दा उमेदवाराच्या गुणवत्तेवरून सरळ घराणेशाहीवर गेलाय. मतदारांमध्येही आता एक वेगळीच चर्चा सुरू आहे की निवडणूक लढवणं हे पक्षनिष्ठेवर, विकासाच्या कामांवर किंवा कार्यकर्त्यांच्या मेहनतीवर ठरतं की नाही. जर एकाच घरातील 6 जण निवडून आले तर नगर परिषद खरंच जनतेची राहील की एका कुटुंबाची? या प्रश्नांनी वातावरण पेटून उठलंय. विरोधकांनीही या मुद्द्याला हात घालून प्रचाराची रणनीती बदलली आहे. ते आता भाजपच्या निर्णयातील विसंगती लोकांसमोर ठेवतायत. आगामी काही दिवसात लोहा नगर परिषदेतील राजकीय तापमान आणखीन वाढणार हे मात्र निश्चित. एकीकडे भाजपकडून मोठ्या आशांनी निवडणूक लढवली जात असली तरी कार्यकर्त्यांचा नाराजीचा सूर आणि मतदारांच्या मनातील संभ्रम यामुळं निवडणुकीचं चित्र अजून गुंतागुंतीचं बनत आहे. ही निवडणूक भाजपची ताकद वाढवेल की घराणेशाहीच्या आरोपात अडचणीत आणेल हे निकालानंतरच आपल्याला स्पष्ट होणार आहे. तर मंडळी, तुम्हाला याबाबत काय वाटतं ते कमेंट करून नक्कीच कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं.
लग्न ठरलंय ना तुझं? आणि हे काय?
अगं, मला PCODचा त्रास आहे. कधीतरी हे सासरी कळेलच ना?
मग?
त्याच्यामुळे मुलं होण्यात अडचण येते ना.
हॅ, एकतर PCOD इतका गंभीर आजार नाहीच आहे आणि त्यावर सोपा उपाय आहे. आपल्या ईशाला लग्नाआधी असाच त्रास होता. तिने डॉक्टर चाटेज होमिओपॅथी क्लिनिकमध्ये उपचार घेतले आणि तिला आता 2 मुलं आहेत. Doctor Chate's homeopathy clinic, side effect नसलेला होमिओपॅथीचा नैसर्गिक उपचार. 9545727107.